आणि माझा मावस भाऊ बकरं कातरत होता आणि मी धरून उभारलो होतो. तोपर्यंत त्याचा अडीच वाजता फोन आला की भाई तुझं झालं सिलेक्शन आणि पाचशे एकावन्न रँक आला. पण माझ्या दादाला माझ्या पी एस आय व्हायचं होतं. मग पप्पांचं स्वप्न पूर्ण करायसाठी दादानं स्वतःचं स्वप्न बाजूला ठेवलं. Someone has to sacrifices their dreams to to help someone to achieve their dreams. त्याचं स्वतःचं स्वप्न अं, पाणी फिरलं होतं त्याच्यावर. सो मग ही खूप वाईट होतं. मग शेजारचे लोक होऊ शकतात तर मी पण होऊ शकतोय. सो मग ते मोटिवेट करत होतं मला स्वतः. सो बावीस लँग्वेजेस पैकी कोणत्याही लँग्वेजमध्ये तुम्ही मेन्सचा पेपर लिहू शकताय आणि कोणत्याही लँग्वेजमध्ये तुम्ही मुलाखत देऊ शकताय. पैसे एक वेळ जमा करता येतात पण वेळ नाही जमा करता येत. सो मग दोन हजार बावीस मध्ये मी पहिला अटेम्प्ट दिला माझा. आणि मग सगळ्यात दुःखद घटना म्हणजे माझी माझे आजोबा पण वारले आणि दोन्ही वेळा मला त्यांच्या अंत्यसंस्काराला पण येता आलं नाही. पण जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये रिझल्ट आला आणि माझं परत एकदा मेन्स झाली नव्हती. पण नंतर कळालं की माझी तीन मार्कांनी मेन्स राहिली होती. <laughs> सगळ्यात दुःखद म्हणजे हेच की अं, फक्त एक महिनाच राहिला आहे आणि त्या एक महिन्यामध्ये युपीएससी सारख्या इंटरव्ह्यूची तयारी करायचं ते एक हर्क्युलस टास्क होता माझ्यासाठी. सो इंटरव्ह्यूचं बाळकडू मला वाटतं की प्रवीण चव्हाण सरांनी चांगल्या प्रकारे दिलं. विद्यार्थ्याला स्वतःला समजतं स्वतःची लायकी काय आहे, म्हणजे टू बी फ्रँक की स्वतःची लायकी किती आहे ते विद्यार्थ्याला पहिल्या दुसऱ्या अटेम्प्टमध्ये कळतंय की माझी क्वालिफाय होणार आहे नाही होणार आहे. मुलांना थोडा वेळ दिला पाहिजे की त्यांना प्रूव्ह करायला.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन दिवसांपासून एकाच नावाचा जप आहे तो सुरू आहे आणि ते म्हणजे बिरदेव डोणे. केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा आहे ती त्यांनी उत्तीर्ण केलेली आहे. अतिशय खडतर प्रवास आहे तो त्यांचा या ठिकाणी पाहायला मिळतोय, कारण ज्यावेळी युपीएससीचा निकाल लागला त्यावेळी बिरदेव हे बेळगावमध्ये आपल्या मेंढ्यांसह त्या ठिकाणी होते, पालावरती होते, आई वडिलांसह मामांसह होते. त्यामुळं इतक्या कठोर परिश्रमातून बिरदेव यांनी जे यश मिळवले त्याबद्दल सगळ्यात आधी त्यांचं अभिनंदन. एबीपी माझाकडून आपलं अभिनंदन.
धन्यवाद.
हे जे सगळे यश आहे किंवा हे जे जितकं दिसतं तितकं हे सोपं नाही, जितकं बोलण्यासाठी किंवा दिसण्यासाठी जितकं सोपं आहे तेवढं सोपं नाही. कशा पद्धतीनं तयारी केली होती मला सांगा.
ॲक्च्युली तर मेन युपीएससीची जर्नी तर माझी एप्रिल दोन हजार एकवीस पासून चालू झाली. त्यानंतर माझा एक मित्र आहे मंगळवेढ्याचा जय पाटील म्हणून, त्याचे आजोबा बी टी पाटील सर एका प्राचार्य आहेत शिक्षण संस्थेमध्ये, त्यांचा विद्यार्थी आहे अजित शहा म्हणून पुण्यामध्ये, त्यांची यंत्रा हार्वेस्टिंग कंपनी आहे. सो आजोबांनी माझ्याबद्दल त्यांच्याकडे बोललं होतं की असं असं एक विद्यार्थ्यांना त्याला काहीतरी आर्थिक मदत वगैरे लागली तर तुला करावी लागेल. सो त्यांनी अजित शहानी मला दिल्लीमध्ये क्लास लावायसाठी दोन लाख पस्तीस हजार रुपये एकाच फोनवर मला पाठवून दिले. सो म्हणजे दिल्लीमध्ये क्लास लावण्यामागचा हेतू माझा हाच होता की दोन तीन वर्षानंतर प्रिपरेशन मी सेल्फ स्टडी केला, त्यानंतर मला असं नाही वाटलं पाहिजे की यार तेव्हाच क्लास केला असतं तर बरं झालं असतं. सो म्हणजे क्लास चूज मागचं हेच होतं की नंतर रिग्रेट नाही झालं पाहिजे, कारण पैसे एक वेळ जमा करता येतात पण वेळ नाही जमा करता येत, गेलेली वेळ एकदा गेली तर गेलीच. सो मग दोन हजार बावीस मध्ये मी पहिला अटेम्प्ट दिला माझा, प्री क्लिअर नाही झाली माझी. त्यानंतर येऊन घरी थोडा वेळ आणि मग नंतर परत गावाला गेलो. आणि मग सगळ्यात दुःखद घटना म्हणजे माझी दोन हजार बावीसच्या प्रीच्या वेळी जानेवारीमध्ये माझी मावशी वारली आणि एप्रिल दोन हजार बावीसमध्ये सव्वीस एप्रिल दोन हजार बावीसमध्ये माझे आजोबा पण वारले आणि दोन्ही वेळा मला त्यांच्या अंत्यसंस्काराला पण येता आलं नाही. ती खूप म्हणजे आहे ना ते sacrifices makes you stronger. So ती दोन आयुष्यातली माझ्या सगळ्यात मोठ्या सॅक्रिफायसेस होते. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा एकदा युपीएससीचा दुसरा अटेम्प्ट दिला. त्यानंतर you C S सीचे पण प्री निघाली आणि फॉरेस्टची पण प्री निघाली. सप्टेंबरमध्ये सी एस सीची प्री मुंबईला दिली आणि फॉरेस्टची नोव्हेंबरमध्ये प्री नागपूरला दिली. पण सी एस सीची प्री काय होईल का नाही याची काय मला काय शाश्वतता नव्हती. पण मग त्यानंतर मग माझं सिलेक्शन काय झालं नाही. पण नंतर असं कळालं की माझी मेन्स तीस पस्तीस मार्कांनी राहिली होती आणि पण फॉरेस्टची मेन्स होईल अशी मला खात्री होती की ॲटलिस्ट इंटरव्ह्यूला तरी जाईन असं मला वाटत होतं. पण जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये रिझल्ट आला आणि माझं परत एकदा मेन्स झाली नव्हती. पण नंतर कळालं की माझी तीन मार्कांनी मेन्स राहिली होती. सो मग रिझल्ट लागल्यानंतर ते पंधरा दिवस म्हणजे खूप डिसअपॉइंटेड झालो होतो, कारण माझ्यासोबतचे दोन मित्र निशांत देशमुख आणि अक्षय वळे दोघांची पण मेन्स क्लिअर झाली होती आणि आम्ही सोबत एकत्र होतो. अभ्यास मेन्स वगैरे ग्रुप डिस्कशन वगैरे करायचो. मी पुण्यात ज्ञानप्रबोधिनीला मी शिफ्ट झालो होतो दोन हजार तेवीसला. त्यानंतर मग परत एकदा दोन हजार चोवीसमध्ये मी पुन्हा एकदा अटेम्प्ट दिला ज्ञानप्रबोधिनी पुण्यामधूनच. मग त्यामध्ये परत प्री क्लिअर झाली, तिसरा अटेम्प्ट होता माझा. मेन्स मुंबईला दिली मी परत एकदा. त्यानंतर त्याच दरम्यान म्हणजे असं होतं की आता तीन वर्ष प्रिपरेशन करतोय तर मग ॲटलीस्ट आपल्याकडे थोडंफार तरी काहीतरी पाहिजे म्हणून मी पुन्हा सप ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये सी एफ एफची पण एक्झाम दिली. त्यांची प्री मेन्स एकाच दिवशी असत्या, त्याचा रिझल्ट लागला, ती पण प्री मेन्स माझी क्लिअर झाली होती. ऑक्टोबरमध्ये आता काय करायचं म्हणून सी एफ एफचं फिजिकल क्लिअर केलं, सी एफ एफचं मेडिकल पण क्लिअर केलं, म्हणजे ते असिस्टंट कमांडंटची एक्झाम असते, युपीएससीच कंडक्ट करते. पण त्या दरम्यान दहा डिसेंबरला वगैरे युपीएससीचा रिझल्ट लागला. ॲक्च्युली त्या दिवशी आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो, डीवाय पाटील हॉस्पिटलमध्ये होतो, कोल्हापूर, वडिलांचं किडनी स्टोनचं ऑपरेशन करायचं होतं. सो मग त्यानंतर मग दहा दिवसानंच म्हणजे वीस डिसेंबरला वगैरे युपीएससीचं इंटरव्ह्यू शेड्यूल बाहेर पडला आणि माझं वीस जानेवारीला इंटरव्ह्यू हे मला कळालं. सगळ्यात दुःखद म्हणजे हेच की फक्त एक महिनाच राहिला आहे आणि त्या एक महिन्यामध्ये युपीएससी सारख्या इंटरव्ह्यूची तयारी करायचं ते एक हर्क्युलस टास्क होता माझ्यासाठी. आणि मग मग माझा एक मित्र होता निशांत देशमुख म्हणून. सो मग तो मला नेहमी म्हणायचे की माणूस कमी वेळामध्ये चांगलं इम्पॅक्टफुल प्रिपरेशन करत असतो. सो मग त्यावेळी माझे दोन चांगले म्हणजे सोबतचे मित्र होते जे आम्ही मेन्स एकत्र केले होते, निशांत आणि कोमल सोबत होते माझ्या. कोमलनं पण फॉरेस्टचा इंटरव्ह्यू दिला आणि निशांत तर ऑलरेडी भारतीय वनसेवेमध्ये मणिपूर कॅडरचा अधिकारी आहे. सो मग ते दोघांच्याकडून मी लहान लहान गोष्टी म्हणजे शिकत गेलो की कसं बोलायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. आणि त्यासोबत युनिक अकॅडमीचे प्रवीण चव्हाण सर म्हणून आहेत पुण्याच्या. सो सरांच्याकडे गेलो, म्हणजे कसं असते आपल्या गावाकडच्या मुलांना गेले की म्हणजे ॲक्च्युली काय असते माहित नसते ना, इंटरव्ह्यू द्यायचा द्यायचा ठीक आहे, हाऊस असते, खूप मजा असते, पण मग देतोय तर देतोय, प्रिपरेशन करून द्यायला पाहिजे. सर मग सरांनी सुरुवात केली की शूज कोणते घालायला पाहिजेत, कपडे कोणते घालायला पाहिजेत, बेल्ट कोणता वापरला पाहिजे, घड्याळ घालायचं नाही घालायचं, केस केवढे कट करायला पाहिजेत वगैरे, हे सगळे छोट्या छोट्या गोष्टी सरांनी सांगितलं. आणि त्यानंतर युपीएससी आमच्याकडून कसं डिटेल ऍप्लिकेशन फॉर्म भरून घेत्या, मग ते त्यामध्ये तुमच्या मल्टिपल हॉबीज वगैरे किंवा तुमच्या स्पोर्ट्स अचिव्हमेंट किंवा तुमची कोणती स्कॉलरशिप वगैरे असेल तर सांगायचं. मग सरांनी छोटे छोटे mini mocks one on one arrange केले दहा दहा पंधरा पंधरा मिनिटाचे. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी दोन हजार वीसमध्ये पोस्टामध्ये जॉब केला होता, सो त्याबद्दल मिनी मॉक केला, किंवा माझी हॉबी होती शीप अँड गोट रेअरिंग, त्याबद्दल पण पंधरा दहा पंधरा मिनिटाचे मिनी मॉक्स घेतले. त्यानंतर माझं बोटक्लबमध्ये असायचं, मी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेमधून ग्रॅज्युएशन केलं. सो बोटक्लबमध्ये मी माझी अचिव्हमेंट होती, मी झोनल प्लेअर होतो कायाकिंगचा. सो त्याबद्दल मग मिनी मॉक्स, म्हणजे सगळ्यांच्या मिनी मॉक्सचे मला फायदा एवढा झाला की एक कलेक्शन ऑफ क्वेश्चन झाले आणि त्यानंतर माझा सर मग मला रिव्ह्यू द्यायचे की या क्वेश्चनचं उत्तर तू खूप खराब दिलंस आणि असं द्यायला नाही पाहिजे होतंस, या क्वेश्चनचं उत्तर देताना थोडंसं एक्सप्रेशन तुझं डाऊन होतं, डिमोटिवेटेड होतास, त्यानंतर तू आय कॉन्टॅक्ट करत नव्हतास. म्हणजे जे छोट्या छोट्या गोष्टी की जे कोण आपल्याला सांगत नसतं. सो इंटरव्ह्यूचं बाळकडू मला वाटतं की प्रवीण चव्हाण सरांनी चांगल्या प्रकारे दिलं. त्यानंतर ॲक्च्युली जे पहिले ऑपरेशन माझ्या वडिलांचं झालं होतं ते काही एवढं चांगलं झालं नव्हतं. मग पाच जानेवारीमध्ये मगदूम हॉस्पिटल कोल्हापूरला परत एकदा ते पी सी एन एलची सर्जरी करण्यात आली वडिलांची, ती स्टेंट घालण्यात आली. आणि मग त्यावेळी मग असं होतं की मला आता पंधरा दिवस राहिले होते आणि पाच जानेवारीपर्यंत मी कोल्हापुरातच होतो. सो मग मला दिल्लीला जाणं गरजेचं होतं कारण मॉक इंटरव्ह्यू द्यायचे होते मला. सो मग मी तिथंच दाजींना आणि दिदींना हॉस्पिटलमध्ये ठेवलं आणि मी त्या दिवशी हॉस्पिटल झालं आणि मी ते आयसीयूमधून बाहेर काढलं वडिलांना, वडिलांना ऑपरेशन थिएटरमधून बाहेर काढलं आणि मी पुण्याला आलो. मग पुण्यात ज्ञानप्रबोधिनीमध्ये येऊन एक मॉक दिला आणि त्यानंतर मग थोड्या दिवसात मी परत दिल्लीला गेलो. दिल्लीमध्ये तीन चार मॉक दिले आणि वीस जानेवारीला माझा ॲक्च्युअली इंटरव्ह्यू झाला. आणि परवा ज्यावेळी रिझल्ट आला होता त्यावेळी आमच्या एका मावशीच्या दिरांची बकरी कातरायला चालू होती आणि माझा मावस भाऊ बकरी कातरत होता आणि मी धरून उभारलो होतो. तोपर्यंत युजली युपीएससीचा इंटरव्ह्यू पाच वाजता येतो, पण म्हणजे बावीस तारखेला इंटरव्ह्यू येणार होता, इन्सायडरची थोडी इन्फॉर्मेशन होती, पण मग अडीच वाजता लागेल हे वाटत नव्हतं. मग तोपर्यंत मी तिथं असतानाच माझ्या मित्राचा फोन आला, निशांत देशमुख, जो मगाशी मी ज्याचा उल्लेख केला, त्याचा अडीच वाजता फोन आला की भाई तुझं झालं सिलेक्शन आणि पाचशे एकावन्नवर रँक आला. मग ती एक फिलिंग खूप भारीच असते की मग त्यावेळी थोडा वेळ थोडा आनंदाश्रू येतातच दोन तीन मिनिटासाठी, मग ती चांगलं होतं. मग थोड्या वेळासाठी तरी कसं असते की लिस्टमध्ये येणंच खूप म्हणजे असे अशी सिच्युएशन झाली असते लिस्टमध्ये येऊ दे, पण मग पाचशे एकावन्नवर रँक आला, चांगली रँक होती म्हणजे होतं, मग भारी वाटत होतं थोडं. आणि त्यानंतर मग खूप जास्त फोन चालू झाले, मग त्यानंतर थोडीशी जाणीव झाली की आता थोडीशी जास्त रिस्पॉन्सिबिलिटी आपल्यावर आहे. सो मग काय जरा
हे आता आपण सगळं ऐकलं. मी थोडंसं मागे घेऊन जातो, कारण ज्या परिस्थितीमधून तुम्ही आलेला आहात, ज्या घरातून तुम्ही आलेला आहात, ती परिस्थिती मला जरा सांगा.
ॲक्च्युली माझे वडील आणि आई आई आणि वडील दोघंही मेंढपाळ आहेत आणि दोघंही आम्ही लहान असूपर्यंत त्यांनी बकरी राखायची. बेळगावला आमच्या मामांच्या सोबत बकरी असायची. सो लहानपणापासून आम्ही सुट्टीला वगैरे गेलो की म्हणजे पहिली दुसरीला तरी कोणते शाळेत गेलोच नाही ॲक्च्युली, फुल टाइम तर बकऱ्यातच असायचो कारण इतकं काय गांभीर्यच नव्हतं. पण मग त्यानंतर मग जसं शाळेत की जरा चांगली प्रगती होती, मग आमचे शिक्षक वगैरे सारखे वडिलांना बोलवून घ्यायचे की तुमचा मुलगा जरा अभ्यासात चांगला आहे, जरा तुम्हाला लक्ष द्यायला पाहिजे. मग पप्पा थोडं दहावीपर्यंत शिकलेले असल्यामुळे त्यांनी निर्णय घेतला की काय नाही, आता बकरी बंद करूया आणि गावाकडे शिफ्ट होऊया. मग जी काय होती बकरी ती मामांच्यात घातली आणि आम्ही गावाकडे शिफ्ट झालो, आई वडील आणि आम्ही भाऊ वगैरे सगळे बहीण वगैरे.
मग माझ्या बहिणीचं काय, मी बा बहीण बारावीत असताना बहिणीचं लवकर लग्न झालं. मग लवकर लग्न बहिणीचं झालं आणि म्हणजे ते असतं ना की ऍक्च्युली तिला तिच्या मॅच्युरिटी किंवा तिच्या ओपिनियन म्हणजे कन्सिडर आता ते माहितच आहे की सो त्याचं एक दुःख होतं की दीदीचं बारावीत लग्न झालं, तिला अजून म्हणजे शिकवायची इच्छा होती खूप. सो पण मग वडिलांची एक इच्छा होती की इंडियन आर्मीमध्ये भरती व्हावं, पण माझ्या दादाला माझ्या पी एस आय व्हायचं होतं. मग पप्पांचं स्वप्न पूर्ण करायसाठी दादानं स्वतःचं स्वप्न बाजूला ठेवलं आणि आर्मीमध्ये आर्मी एअर डिफेन्समध्ये शिपाई म्हणून भरती झाला. आता तो सध्या नायक म्हणून काम करतोय. पण मग ऍक्च्युली कंडिशन होती की म्हणजे बकरी सोडून आल्यानंतर म्हणजे मी सातवी आठवीला होतो, मग आठवी ते बारावीपर्यंतची कंडिशन फायनान्शियल कंडिशन खूपच डिफिकल्ट होती आणि पैसे मिळतील या आशेनं मी एन एम एसला स्कॉलरशिपला बसलो होतो आणि ते माझं सिलेक्शन पण झालं. मग त्याच वर्षी मला ते चोवीस हजाराची स्कॉलरशिप मिळाली. मग ती स्कॉलरशिप मी कॉलेजला फर्स्ट इयरला असताना हॉस्टेलची फी भरली. सो मग पाच वर्ष खूप कठीण होते. मग दादा ज्यावेळी माझा बीएससीला कॉलेजला होता देवचंदला निप्पणनगरला, तर तो दादा हॉटेल वगैरे वगैरे वेटरचं वगैरे काम करायचा. सो त्याने स्वतःचे स्वतःचे फायनान्शियल मॅनेज केले. पण मग दादा एकदा भरती झाल्यानंतर मग फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटी दादावर शिफ्ट झाली आणि मी म्हणजे दोन हजार सतरामध्ये सेकंड इयरला काय फर्स्ट इयरला असताना दादाचाच भरती झाला. सो एक होती ती फायनान्शियल इंडिपेंडन्स मला भेटला होता की ऍटलिस्ट आधीच्यापेक्षा बेटर कंडिशनमध्ये गेलो होतो आम्ही. सो मग दादाचं इतकंच म्हणणं होतं. मग त्याच वेळी माझं पोस्टामध्ये पण सिलेक्शन झालं होतं. मग तो मी दादा म्हणाला की ठीक आहे, काय आता मी पण शिपाई आहे, तू चांगलं करू शकतोस तर अजून चांगल्या परीक्षा वगैरे दे. त्याचवेळी माझं नेव्हीमध्ये पण सेलरमधून सिलेक्शन झालं होतं. मग ते दोन्ही पण नोकऱ्या रिजेक्ट केल्या आणि युपीएससी करायचा निर्धार मी दोन हजार सतरा वेळी घेतला. मग दोन हजार आठ एकोणीस वीसला मी एनसीआरटी वाचायचो. म्हणजे सुरुवातीला तर मी म्हणजे सुरुवातीला तर इंग्लिश इतकं चांगलं असायचं नाही, त्यामुळे मग इंग्लिशचे मराठीमध्ये ट्रान्सलेशन करून वाचायचो. त्यानंतर लास्ट इयरला गेल्यावर तर इंग्लिश टू इंग्लिश ट्रान्सलेशन करून वाचू लागलो. मग मग हेच की मग एप्रिल दोन हजार एकवीस पासून फुल टाइम प्रिपरेशन करायचा निर्णय घेतला. पण हेच की मग someone has to sacrifices their dreams to to help someone to achieve their dreams. मग या ठिकाणी माझा दादा होता की ज्यानं त्याचं स्वतःचं स्वप्न पाणी फिरलं होतं त्याच्यावर. सो मग ही खूप वाईट होतं. पण मग मला एक इच्छा आहे की आता मी जॉबला लागलोय तर दादाला लवकर रिटायर करून पी एस आयला हेल्प करायचे दादाला, सगळ्यात महत्वाचं.
म्हणजे आम्ही देखील त्यावेळी बातमी केली की ज्यावेळी बारावीमध्ये मला मला ते अठ्ठ्याण्णव टक्के मार्क पडले होते आणि सगळीकडे चालू होते की मेंढपाळाचा मुलगा अठ्ठ्याण्णव टक्क्यानं पास झाला, म्हणजे बारावीत असताना त्यावेळी आम्ही ती बातमी केली होती. आपण युपीएससी करावं किंवा इतक्या लहान घरातून मेंढपाळाच्या घरातून आपण आलोय आणि युपीएससी मध्ये आपण युपीएससीच करावं हे कधी नेमकं डोक्यात आलं?
ऍक्च्युली तर युपीएससी असं काय आपल्याला काय लहानपणापासून काय माहित नव्हतं गावाकडच्या मुलांच्या. पण आमच्या सातवीच्या ज्या वर्ग शिक्षक मॅडम होत्या, जाधव मॅडम म्हणून, त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही शिक्षक झालोय तो आमच्या वरचा काहीतरी अधिकारी व्हावास, म्हणजे शिक्षण अधिकारी वगैरे व्हावास अशी त्यांची इच्छा होती. मग नववी दहावी वगैरे तर ते स्वप्न होतं की ऍटलीस्ट शिक्षण अधिकारी तरी बनूया की म्हणजे जेणेकरून शिक्षकांना आपल्याबद्दल जरा आदर वाटायला पाहिजे. मग अकरावी बारावीला कॉलेजला गेल्यानंतर मी थोडं असं वाटलं की यायला शिक्षण अधिकाऱ्यापेक्षा जरा उपजिल्हाधिकारीची पोस्ट जरा चांगली असते आणि त्यासाठी ट्राय करूया. मग ग्रॅज्युएशनला असताना एमपीएससीचं प्रिपरेशन करायचं असं मी डिसाईड केलं. पण मग कॉलेजमध्ये आल्यानंतर थोडं बेटर एक्सपोजर भेटलं कॉलेजमध्ये आमच्या, म्हणजे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेमध्ये सीओपीमध्ये सिव्हिल सर्व्हिसेस ॲस्पिरंट्स क्लब आहे. म्हणजे युपीएससीचे प्रिपरेशन करण्याची खूप हिस्ट्री आहे आणि खूप सिलेक्टेड इन कॅन्डिडेट्स पण आहेत.
मग दोन हजार सतरामध्ये आमच्या कॉलेजचे त्याच वेळी एकाच वर्षात पंधरा लोकांचे युपीएससीच्या फायनलिस्टमध्ये सिलेक्शन झालं होते. आणि मग तो that acted as a spark who which ignited me to prepare for the U P S C civil services examination. So मग दोन हजार एकोणीस वीस पासून एनसीआरटी वगैरे वाचून मग तीच गोष्ट होती की त्यानंतर कळालं की जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारीपेक्षा खूप मोठा असतो. आणि त्या ज्या भाषण ज्यावेळी विद्यार्थ्यांचे भाषणं झाली त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या भाषण ऐकल्यानंतर असं वाटलं की आपल्यापेक्षा कमी सीजीपीए असणारे मुलं सिलेक्ट झाल्यात आणि आपल्यासारखे सिच्युएशन आहे, तर मग ते करू शकते तर मग आपण पण करू शकतोय. सो ते असते ना, try to associate our self with those who are similarly situated. So मग त्यांच्याशी असोसिएटेड केलं. नंतर त्यानंतर माझे जवळचे मित्र म्हणजे फॉर एक्झाम्पल प्रांजल चोपडे जो भारतीय वनसेवेमध्ये सिलेक्ट झाला, त्यानंतर आशिष पाटील जो कोल्हापूरचाच आहे तो पहिला I P S झाला, त्यानंतर परत I S झाला. सो मग हे गोष्टी मग शेजारचे लोक होऊ शकतात तर मी पण होऊ शकतोय. सो मग ते मोटिवेट करत होतं मला स्वतःला. मग शेवटी बाकीच्यांनी सपोर्ट दिलाच, आई वडील असो किंवा दादा असो किंवा दाजी किंवा दिदी असो, सगळ्यांनी सपोर्ट केला.
या सगळ्यामध्ये जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतात ते वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांना डिफिकल्टी, म्हणजे खास करून आपल्या भागातले किंवा महाराष्ट्रातल्या मुलांना की इंग्रजीमध्ये ते जे सगळ्या सिलेबस आहे तो इंग्रजीमध्ये, इंग्रजीमधला मराठीत असावा अशा पद्धतीची एक मध्यंतरी मागणी सगळ्या तरुणांची होती. काय नेमकं असायला पाहिजे असं वाटतं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की युपीएससी कॉन्स्टिट्यूशनमधल्या एट शेड्यूलमध्ये बावीस लँग्वेजेस आहेत. सो बावीस लँग्वेजेसपैकी कोणत्याही लँग्वेजमध्ये तुम्ही मेन्सचा पेपर लिहू शकताय आणि कोणत्याही लँग्वेजमध्ये तुम्ही मुलाखत देऊ शकताय. So language should not act as a barrier to have to have better success in the life. So आता कन्सिडर केलं की मटेरियलची अवेलेबिलिटी, मी मान्य करतो की जितकं मटेरियल इंग्लिशमध्ये अवेलेबल आहे तितकं मटेरियल मराठीमध्ये अवेलेबल नाही आहे. पण एमपीएससीने यावर्षी एक चांगला निर्णय घेतलाय की ते ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नवरून सब्जेक्टिव्ह पॅटर्नकडे शिफ्ट होऊ लागल्यात. सो मला असं वाटतंय की तो एमपीएससीचा निर्णय महाराष्ट्रातील युपीएससीमध्ये सिलेक्ट होणाऱ्या मुलांचा टक्केवारी वाढवायला खूप मदत होईल. आणि आता बरेचसे क्लासेस पण पुढे येतील की जे इंग्लिशमधनं बेटर मटेरियल मराठीमध्ये ट्रान्सलेट करतील. सो ते आहे ना की बदल ही काळाची गरज आहे, पण बदल होण्याला वेळ लागतो, पण बदल नक्की होईल हे मात्र खरं आहे. सो मराठीमध्ये रूपांतर व्हायला थोडा वेळ लागेल, पण नक्की होईल हे मात्र खात्री आहे.
मी थोडं आणखी कौटुंबिक विषयाकडे येतो. हा ज्यावेळी रिझल्ट लागला त्यावेळी सोबत कोण आई होतं, वडील होते, कोण होते सोबत?
ऍक्च्युली आई वडील माझ्या मामाच्या गटल्यालाच होते आणि मी आमच्या मावशीच्या दिराच्या तिथं बकरी कातरायला दुसरीकडे गेलो होतो बकरी. मग अडीच वाजता रिझल्ट लागल्यानंतर मी पहिला फोन दादाला केला. दादा आमचा रिझल्ट बघून बघून झोपलेला की म्हणजे आता काय लागत नाही वाटतं आणि झोपे वाटतं तिकडे. <laughs> दादा एकदम हडबडून जागा झाला. मग पाचशे एकावन्न रँक नंतर त्यानंतर माझा एक मित्र होता अक्षय सोळंकर, ज्याने मध्ये या जर्नीमध्ये एकदम खंबीर उभा राहिला, मला फायनान्शियल सपोर्ट पण केला. त्यांच्या मिसेस ऐश्वर्या त्यांनी पण मला फायनान्शियल सपोर्ट केला. या दोघांना मी पहिला फोन केला. मग मला असं वाटलं की पप्पांना अजून काय माहित नाही आवडतं, पण मग त्यानंतर मी दाजींना फोन केला की असं झालंय म्हणून. पण दादांना सगळ्यांना सांगितलेलं ऑलरेडी. आणि मग मी त्यानंतर आम्ही चार वाजता मामांच्या कट्ट्याला गेल्यानंतर मग सगळे सत्कार वगैरे आई वडिलांनी वगैरे सगळं झालं ते. मग
तुम्ही खूप भावनिक आहे. आता आम्ही एवढ्या वेळात आता आम्ही बघतोय खूप भावनिक आहे बहिणीबद्दल, भावाबद्दल, आई वडिलांच्या बद्दल, कारण बहिणीच्या डोळ्यामध्ये देखील आता हे कौटुंबिक जो पाठिंबा असतो तो किती महत्वाचा असतो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे असते की आता माहीत नाही मी चांगली गोष्ट म्हणू की वाईट गोष्ट म्हणू, I don't know, पण माझे आई काही शाळा शिकलेली नाही आहे आणि वडील फक्त दहावीपर्यंत शिकलेले आहेत. सो मी ज्यावेळी अकरा बारावीनंतर काहीतरी डिसिजन घ्यायचा होता त्यावेळी ती मला नेहमी म्हणायचं, आता काय आमच्याकडे जास्त शाळा शिकलेला तू आहेस, सो तुला डिसिजन घ्यायचं आम्हाला काहीच माहीत नाही. सो मग ही काय ना की काही दडपण वगैरे घरून काहीच नव्हतं, पण ही गोष्ट मला चांगले निर्णय घ्यायला भाग पडत होती. कारण ते आहे ना की कमी जास्त प्रेशर असेल की माणूस इरिस्पॉन्सिबल बनतं आणि जास्त नाही की तुम्हाला कमी दडपण होतं, काहीच नव्हतं, एकदम फ्रीडम होतं मला जास्त. सो त्या गोष्टी मला जास्त रिस्पॉन्सिबल बनवत होत्या. मग फायनान्शियल सपोर्ट खूप गरजेचा असतो आणि फायनान्शियल सपोर्ट सोबतच सायकोलॉजिकल सपोर्ट पण खूप महत्वाचा असतो. मी दिल्लीला ज्यावेळी होतो तेव्हा मला खूप होम सिकनेस यायचा की म्हणजे मी रोज सारखं आईसोबत बोलायचो की कधी एकदा घरला आईला फोन करतो आणि त्यासोबत बोलतो. आणि दिल्लीतली परिस्थिती इतकी खराब आहे, उन्हाळा इतका खूप गरमीचा असतो आणि हिवाळा इतका थंडीचा असतो की मरायची परिस्थिती आहे. पण मग पुण्याला आल्यानंतर थोडं पुणे कसं फॅमिलीवर होतं, मग दोनदा तीनदा दोन तीन दिवसांनी एकदा घरी वगैरे फोन करायचा. पण मग एक असायचं की घरी काहीतरी इन्स्टेबिलिटी आले की माझं पण तिथलं शेड्यूल थोडं डिस्टर्ब व्हायचं. पण मग फायनान्शियल स्टेबिलिटी आणि फॅमिलियल बॅकग्राऊंड किंवा फॅमिलियल सपोर्ट दोन्ही गोष्टी should go in hand in hand, म्हणजे टू have better success, मला असं वाटतं.
एकूण या सगळ्या या प्रवासामध्ये नेमकं प्रेरणास्थान कोण होतं? आपल्या डोळ्यासमोर एखादी व्यक्ती असते, कोण होतं प्रेरणास्थान की ज्यांच्याकडे बघून हा सगळा प्रवास चालू केला होता?
ॲक्च्युली तर मी कॉलेजला असताना शिवम प्रतिष्ठानचे जे संस्थापक होते इंद्रजित देशमुख साहेब, जे कोल कोल्हापूर जिल्हा परिषदेला पण मला वाटतं ॲडिशनल सीईओ काहीतरी सीईओ होते. सो त्यांच्या घारेवाडीच्या एका कार्यक्रमाला गेलो होतो. सो मग ते सत्कार समारंभ वगैरे ठेवायचं. सो मग एक चांगलं काम करायला पाहिजे आणि चांगला एक प्रशासकीय अधिकारी होऊन मातीशी आपली नाळ जुडली ठेवली पाहिजे, हे मला वाटतं की इंद्रजित देशमुख साहेबांच्याकडून मी शिकलो. आणि मग त्यांच्याकडे बघूनच मग मी युपीएससीची वगैरे प्रिपरेशन चालू केली. पण मी बारावीमध्ये असताना वगैरे राजेश पाटलांची वगैरे किंवा आपले हे आदिवासी विभागाचे राजेश खवले सर वगैरे त्यांची किंवा पुस्तकं वगैरे वाचली होती. सो मग ही इन्स्पिरेशनल स्टोरीज मला माहित होती की त्यांनी किती स्ट्रगलमधून सक्सेस अचीव्ह केले. सो मग आपण पण असं करू शकतो याचं काहीतरी थोडंफार कुठं काहीतरी होतं की अरे ते करू शकतो तर मग आपण पण करू शकतोय. सो मग या सगळ्या गोष्टी होत्या की असं पर्टिक्युलरली कोणत्या थिंग्सला म्हणण्यापेक्षा multiple factors contributed to have better, म्हणजे मला वाटतं की हे सक्सेस अचीव्ह करायला आणि किंवा यापर्यंत जायला मला हेल्प केल्या गोष्टींनी.
शेवटचा प्रश्न विचारतो की आपल्यासारखे खूप तरुण आहेत ग्रामीण भागातले की ज्यांना खूप मोठं यश मिळवायचं आहे, टॅलेंट आहे त्यांच्यामध्ये, मात्र कुठेतरी पालकांचं दडपण असतं किंवा आजूबाजूच्यांचं दडपण असतं, काही जण निग्लेक्ट करत असतात. तर या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये पालकांना नेमकं काय संदेश द्याल तुम्ही?
ॲक्च्युली तर सगळ्यात महत्त्वाचं तर माझं पहिलं ओपिनियन आहे की अ, वयाने खूपच लहान आहे आणि पालकांना मी संदेश देणं अतिशय काही म्हणजे योग्य तर दिसत नाही, पण ॲज अ म्हणजे अ, काही थोडंफार तरी असं ना अ, असं माझं म्हणणं आहे की मुलांना काय करायचं आहे ते मुलांनी मुलांना ठरवायला द्या. म्हणजे पालकांनी स्वतःची स्वप्न मुलांच्यावर लादायला नाही पाहिजे, त्यांना फ्रीडम द्यायला पाहिजे की काय करायचं आहे. आता काही काही मुलं असे आहेत की त्यांना युपीएससी करायचं नाहीये, पण फक्त आई वडील सांगतायत म्हणून युपीएससी करायला लागलेत. मग असं व्हायला नको ना सिच्युएशन. किंवा काही काही मुलं असे आहेत की ज्यांना युपीएससी करायची आहे पण पालक म्हणतात की जॉब कर, मग ही अशी पण सिच्युएशन व्हायला नको. सो बोथ कंडिशनमध्ये असं व्हायला पाहिजे की ॲटलिस्ट मुलांना थोडा वेळ दिला पाहिजे की त्यांना प्रूव्ह करायला. समजा माझ्याच आई वडिलांनी पहिल्या दुसऱ्या अटेम्प्ट नंतर मला फोर्स केला असतो जॉब घ्यायला, तर माझ्यासारखा अधिकारी जन्माला आला नसता. सो मग हेच आहे की पालकांचं सहकार्य खूप महत्वाचं आहे. पेश आणि पेशन्स ठेवायला पाहिजे. आणि कसं आहे, विद्यार्थ्याला स्वतःला समजतं स्वतःची लायकी काय आहे. म्हणजे टू बी फ्रँक की स्वतःची लायकी किती आहे ते विद्यार्थ्याला पहिल्या दुसऱ्या अटेम्प्टमध्ये कळतंय की माझी क्वालिफाय होणार आहे, नाही होणार आहे. सो मग ते गेज करता आलं पाहिजे विद्यार्थ्याला स्वतःला. सो विद्यार्थ्यावर कॉन विद्यार्थ्याला स्वतःवर कॉन्फिडन्स असेल तर त्याचा घरच्यांचा पण त्याच्यावर कॉन्फिडन्स असतो. सो माझ्या दादाचा आणि माझ्या घरच्यांचा असं होतं की काही ना काही करून दाखवेलच, इतका कॉन्फिडन्स तर त्यांना होताच. सो मला वाटतं की या सगळ्या गोष्टींना अं, मला वाटतं की महत्त्व द्यायला पाहिजे.
धन्यवाद खूप खूप.
धन्यवाद. Thank you.
एबी एबीपी माझाशी आपण मनमोकळ्या पद्धतीने बोललात. तर हा बिरदेव यांचा प्रवास होता पहिली दुसरीपासून ते युपीएससीच्या परीक्षा उत्तीर्ण होईपर्यंत कशा पद्धतीनं आपण पुढे आलो, कशा पद्धतीनं या ठिकाणी या परिस्थितीवरती सगळ्या मात केली आणि पालकांनी आपल्या जे इच्छा असते, आकांक्षा असते, ते इच्छा आकांक्षा आपल्या मुलांवरती दडपण म्हणून त्या ठिकाणी टाकू नये अशा पद्धतीचा एक सल्ला या ठिकाणी बिरदेव यांनी दिलेला आहे. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, एबीपी माझा, चिकोडी.
abpmajha, उघडा डोळे, बघा नीट.